नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये मस्तपैकी अशी चविष्ट वडे घेऊन आलेली आहे. तर हे वडे ना आमच्याकडे सणासुदीला, लग्न कार्यात असे खूप केले जातात आणि खूप चविष्ट रेसिपी आहे. त्याच्याबरोबर मी केलेली आहे काळे वाटाण्याची उसळ केलेली आहे आणि गोडी डाळ. आजचा बेत आहे मस्तपैकी, तर नक्की हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, माझा पूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजे. तर आज मी तुम्हाला पहिले आधी दाखवते वडे, वड्याचं पीठ कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर वडे करणं काही अवघड गोष्ट नाही आहे. ह्याची जर भाजणी जर तुमच्याकडे केलेली नसेल तरी तुमच्याकडे घरामध्ये आहे त्या पिठामध्ये तुम्ही वडे तयार करू शकाल. तर मी आता तुम्हाला दाखवते वड्याचं पीठ कसं तयार करायचं. तर आता मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही 2 वाटी घेतलं तरी चालेल, पण मी 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. तर हे सगळं घेऊन झाल्यानंतर आता आपल्याला एक थोडी छोटीशी भाजणी करायची. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, 2 चमचे धने घ्यायचं आहे, 1 चमचा आपल्याला घ्यायचा आहे जिरं आणि पाव चमचा आपल्याला घ्यायचा आहे ओवा. तर हे थोडं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना थोडीशी काळी मिरी पण घालू शकतो, 7-8 असे काळी मिरी घालायचे, तर मी नाही घातलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला मेथी दाणे घालायचे. मेथी दाणे थोड्या नंतर घालायचे, जरा धने वगैरे भाजले की मेथी घालायची, नाहीतर ती कडवट होऊ शकते जास्त. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर अजून चव आणायची असेल तर तुम्ही 4-5 चमचे उडदाची डाळ पण घालू शकता. तर माझ्याकडे उडदाची डाळ नव्हती तरी पण खूप सुंदर असे वडे तयार होतात. तर आता हे सगळं भाजणी करून झाल्यानंतर मी आता मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि त्याची पावडर केली आणि चाळणीमध्ये आपली जी पिठाची चाळणी असते त्याच्यावर आपल्याला चाळून घ्यायचं, म्हणजे जे दाणे वगैरे असणार खडे तर ते सगळे निघून जातात, नाहीतर खाताना ते दाताखाली आपल्याला लागू शकतात. तर आता बघा मी हे सगळं चाळून घेते. एकदम साध्या सोप्या पद्धतीत करून तुम्हाला दाखवते, काही अवघड नाही, कुणीही करू शकाल. तर आपल्याकडे गव्हाचं पीठ असतंच, बेसन पण असतं, फक्त तांदळाचं पीठ कुणाकडे असतं कुणाकडे नसतं. तर तुम्ही तांदळाचं पीठ तुम्हाला फक्त आणावं लागेल. आमच्या कोकणात तर सगळ्यांकडेच असतं तांदळाचं पीठ. आणि ह्याच्यात तुम्हाला पाहिजे थोडं ज्वारीचं पीठ पण घातलं तरी चालेल, पण आम्ही शक्यतो आमच्या कोकणी पद्धतीमध्ये करताना आम्ही फक्त एवढ्याच वस्तू वापरतो. आता ह्याच्यामध्ये घालायची हळद, ह्यानी हळदीमुळे ना कलर छान येतो वड्यांना, आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे, साधं आपलं नॉर्मल तेल घालायचं आहे, मोहन वगैरे घालायची गरज नाही आहे. तर 2 चमचे मी तेल घातलेले आहे आणि हाताने सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गरम पाण्याने हे मळून घ्यायचं आहे. तर जास्त असं कडकडीत नाही, पण गरम आहे पाणी. तर बघा अशी वाफ येते आणि हा गरम पाण्यामध्ये सगळं असं ते गरम असल्यामुळे आपण पहिले चमच्यानी व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे थोडंसं पीठ थोडंसं थंड झालं की आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून झाले, आता मी हाताने मळून घेते. तर बघा आता हे पीठ आपल्याला कसं मळायचं आहे, जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना त्याच प्रमाणात मळायचं आहे, कारण हे पीठ आपल्याला 15-20 मिनटं तसंच झाकून ठेवायचं, चांगला तो मुरला जातो त्याच्यामध्ये. आता ह्याच्यावर थोडंसं तेल लावून मळायचं आहे आणि नंतर मळून झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये काय करायचं, एक छोटासा असा होल करायचा त्या पिठामध्ये आणि थोडंसं तेल घालायचं.
आणि असं तेल घालायचं आहे. आणि तर वड्याचं पीठ मळल्या मळल्या लगेच वडे करायचे नाही, तर 10 मिनटं 15 मिनटं तरी वड्यांचं पीठ असं मुरायला ठेवून द्यायचं आहे. तेल घालून मी चांगलं ते पीठ एकत्र केलेलं आहे आणि तसं ठेवलं आहे. आणि आता मी तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवते, काळे वाटाण्याची उसळ. तर ही उसळ ना तुम्ही ह्या पद्धतीत करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल, खूप चविष्ट आहे. आता ही काळे वाटाणे आहेत ना, मी चांगले रात्री भिजत ठेवले होते, सकाळी उठून त्याचं पाणी काढून टाकलं आणि कुकरला लावलेलं आहे. कुकरला मी चांगल्या 4-5 शिट्ट्या दिल्या. काळ्या वाटाण्याला शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे 4-5 शिट्ट्या दिल्या आणि चांगले शिजवून घेतले. आता ह्याचं वाटण करायचं, तर वाटण करायसाठी मी कांदा घेतलेला आहे एक मोठा, त्याला एक वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. ते चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मग ते आपल्याला मिक्सरला वाटायचं. मिक्सरला वाटताना थोडीशी हळद घालायची. आता झालेलं आहे वाटण पण. आता गॅसवर कढई ठेवायची, 2-3 चमचे तेल घालायचं आहे आणि 1 चमचा छोटा जिरं घालायचा आहे. त्याच्यामध्ये एक मोठा असा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ताही व्यवस्थित परतून झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. तुम्हाला सांगितलेलं आहे मी आठवडाभर करूनच ठेवते पेस्ट, ती टाकलेली, तर ती 1.5 चमचा घातली. ती व्यवस्थित परतून आली की एक मोठा असा टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरून घ्यायचा, तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता परतून झालेला आहे, परतून घेतला की मी त्याच्यात काही मसाले घातले.
टोमॅटो व्यवस्थित
तो मसाले घालताना जर असा व्हिडिओ डिलीट झालेला आहे तर तुम्हाला मी सांगते, त्याच्यात मी फक्त मालवणी मसाला आणि लाल तिखट घातलेला. मालवणी मसाला 1.5 चमचा घातला आहे, लाल तिखट अर्धा चमचा घातलेला, एवढंच घातलं आहे. आता चांगलं व्यवस्थित परतून झालं मसाला की याच्यामध्ये आपल्याला घालायचे काळे वाटाणे. काळे वाटाणेचं पाणी मी काढलेलं आहे, थोडं ठेवून दिलं, म्हणजे वाटणाला वापरलेलं आहे, थोडंसं पाणी उरलेलं होतं ते. आता ह्याच्यामध्ये आपण काळे वाटाणे घालून झालं की जरा हा मसाला लागायसाठी मग थोडं पाणी घालायचं. पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला हे जे वाटण केलं होतं खोबऱ्याचं ते घालायचं आहे. आणि हे बघा मस्त अशी रंग सुंदर आलेला आहे आणि भाजी रेडी आहे. फक्त थोडीशी उकळी आली पाहिजे या भाजीला आणि थोडंसं जर तुम्हाला घट्ट पाहिजे, जर सुकी पाहिजे तर तुम्ही पाणी कमी घाला, कारण हे काळे वाटाणे शिजलेलेच आहे, तर त्याच्यामुळे ह्याला 2-3 मिनटं उकळी दिली ना, जास्त असं 5 मिनटं तरी लगेच होणार. तर मी थोडीशी थपथपीत अशी वड्याबरोबर खायला करते, तर मग थोडी थपथपीत करते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगली आता उकळी आणायला ठेवून द्यायची. तर मस्तपैकी अशी रेसिपी आमची काळ्या वाटाण्याची उसळ तयार आहे. तिसरी रेसिपी आहे गोडी डाळ. गोडी डाळ मी यूट्यूबला दाखवलेली आहे मी एकदा करून, तरी पण मी तुम्हाला परत दाखवते. खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर toorichi daal मी आधीच शिजवून घेतली, त्याच्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे आणि 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून शिजवली, 2 शिट्ट्या दिलेल्या आहेत. आता याचं वाटण करायसाठी पाव वाटी ओलं खोबरं, ह्याच्यामध्ये ओलं खोबरं कमी घालायचं गोडी डाळमध्ये, थोडंसं हिंग घालायचं पाव चमचा, हळद घालायची आणि एक किंवा अर्धा चमचा जिरं घालायचं आणि हे चांगलं मिक्सरला लावायचं. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची नाही, नाहीतर त्या गोडी डाळला तसा कलर येत नाही. आता गोडी डाळ करून घेऊया. तर गॅसवर टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा तेल घालायचं आहे किंवा तूप घाला, मोहरी जिरं घालायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. तर फोडणी करपवायची नाही, साधारण अशी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. तर डाळ मी चांगली बघा तुम्हाला दाखवते. तर असं आता म्हणजे माझी थोडी थोडी असे अख्खे दिसत आहेत बघा. तर मी पूर्ण अति ओव्हर केलेली नाही आहे, ओव्हर कुक नाही केलेली आहे. एकदम अशी डाळ म्हणजे आमच्या कोकणामध्ये अशीही जेव्हा गोडी डाळ करतो तेव्हा अशी ती गोडी डाळचे तुरीच्या डाळीचे असे दाणे दिसले जातात. तर बघा पण ही शिजली आहे डाळ. आता ह्याला चांगली ढवळून घ्यायची आणि आपण आता ह्याच्यात घालायचं आहे वाटण. आमच्या ते मगाशी मी वाटण केलेलं आहे तर ते घालायचं खोबरं, हळद आणि ह्याचं जिरं वगैरे. आणि हे वाटण घालून झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्याला खोबरं लागलेलंच आहे तर थोडं धुवून घेतलं आणि त्याच्यात पाणी घातलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ तुम्हाला अंदाज माहितीच असतो किती घालायचं असतो ते, तर अतिप्रमाणात घालू नका, वाटलं तर तुम्ही नंतर घालू शकता. तर मी आधी पहिले डाळ ढवळून घेते आणि मग बघा मस्त अशी दिसते ना, तर चांगल्याला उकळी येऊन द्यायची. आता ही चांगली मी मीठ घातलेलं आहे आणि एक गुळाचा खडा छोटासा घातलेला आहे आणि चांगल्या त्याला उकळी याला द्यायची. आणि थोडीशी कोथिंबीर वरून, कोथिंबीर ही वाटणात घालायची नाही, वरून घालायची. त्याच्यामुळे ना डाळीचा कलर तसाच राहतो, नाहीतर ते हिरवं हिरवं अशी गोडी डाळ दिसली जाते. तर डाळ मस्तपैकी अशी उकळी आल्या तर गॅस बंद, 5 मिनटं फक्त उकळवायची, जास्त नाही, नाहीतर ती मेन होऊ शकते. आता तुम्हाला मी वडे करून दाखवते. वड्याचं पीठ चांगलं मुरलेलं होतं, ते मगाशी तुम्हाला सांगितलं व्हिडिओ जरा डिलीट झाल्यामुळे, तर मी पीठ मळून घेतलं होतं तेव्हा. तर तेल त्याच्या आतमध्ये असं ते सकट सगळं मळून घ्यायचं. आणि जर तुम्हाला वाटलं की हे पीठ जर असं पातळ झालं आहे म्हणजे चिकचिकीत झालेलं आहे तर तुम्ही त्याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण मला काही गरज पडली नाही तर तुम्हाला मी सांगते. तर बघा मी आमच्या कोकणात ह्या पद्धतीत वडे केले जातात किंवा केळीचं पान असतं तर केळीचं पान, आता केळीचं पान नव्हतं माझ्याकडे तर मी तुम्हाला असं डायरेक्टली मी ज्या चपाती करते त्या ह्याच्यावर करून दाखवले. तर आता हाताने आमच्या केलं जातं तसे. आता दुसरा जो प्रकार तुम्हाला मी दाखवते वडे करायचा, तो असं हे घ्यायचं, वरती प्लॅस्टिकची एक पिशवी ठेवायची आणि त्याच्यावर ना एक ताट घ्यायचं असं प्लेन आणि तो असं दाबायचं. बघा ही पण एक पद्धत एकदम सोपी आहे. नाहीतर आमच्याकडे ना वड्यांचं हे पण भेटतो साचा, तो त्याच्याने पण केलं जातं, पण मला हे हातानेच करायला खूप आवडतात, तर मी असं करून दाखवले बघा. आता एक दुसरी हे दोन पद्धती तुम्हाला दाखवले, आता तिसरी पद्धत तुम्हाला मी दाखवते. फक्त आपल्या बोटाने केलं तरी हे वडे मस्त असे फुगले जातात. गरज नाही का आम्ही असं जे आमच्या कोकणात करतो तसंच केलं तर वडे फुगतात, तसं काही नाही आहे. तर ह्या वड्याला मी जरासुद्धा होल करणार नाही, असंच ठेवणार आहे पुऱ्यांसारखं. आता तुम्हाला मी तळून दाखवते. तर गॅसनं बरं मी कढई ठेवली, तेल चांगलं आधी गरम करून घ्यायचा. ह्याच्यात तेल थंड नाही करायचं, नाही तर वडे तुमचे कडक होऊ शकतात. तर चांगलं गरम करायचं आणि तुम्हाला वाटलं आता खूप गरम झालं तर गॅस बारीक करायचा, वाटलं तेल थंड व्हायला लागलं की परत गॅस फास्ट करायचा. तर आता गॅस मी फास्ट केलेला आहे आणि नंतर थोड्या वेळाने मी गॅस बारीक करणार. तर बघा वड्यांचा कलर आहे ना कधी पण लक्षात ठेवा, असा गोल्डन कलर यायला पाहिजे, त्याला ना चांगलं असं लाल लाल कलर असं दिसला पाहिजे, तर ते वडे खूप छान दिसतात आणि खायला खूप अप्रतिम.
तर बघा ह्याला होल वगैरे करून सुद्धा हे वडे मस्त असे टम्म फुगलेले आहे. तर आता दुसरे मी तुम्हाला हे होते मी हाताने थापलेले, आता दुसरे होते ते मी प्लेटीने जे मगाशी छापलेले बघा त्यांनी केलेले ते पण तुम्हाला मी दाखवते. पण सहजा जे आपण जे हाताने करतो ना त्यांनी मस्त वडे असे फुगले जातात. तर हे बघा हे सुद्धा वडे फुगलेलं आहे.
तर तुम्ही हाताने करा किंवा साच्याने करा, कशाने जरी केलात ना तरी तुमचे वड्याचं पीठ जर व्यवस्थित असेल ना तर तुमचे वडे एकदम सुंदर होतात. तर बघा हा तिसरा वडा पण मी घातलेला दाखवते तुम्हाला.
आता हा बघूया, हा पण मस्त असा बघा फुगायला आलेला आहे. आणि तुम्ही कुठल्याही पद्धतीत करा, जर तुमचं पीठ व्यवस्थित तुम्ही तर हे वडे आहेत ना आमच्याकडे कोंबडी वडे म्हणजे चिकन, असं गावठी चिकन असेल किंवा मटन असेल किंवा आमच्याकडे पाहुणे वगैरे असेल की आमच्याकडे हाच बेत असतो. तर खूप छान असे आमचे मालवणी स्टाईलमध्ये आमच्या मालवणी पद्धतीच्या सगळ्याच रेसिपी खूप छान असतात, पण आमच्याकडे स्पेशल म्हणजे कोंबडी वडे. तर तुम्ही कधी वडे केलात ना तर चिकन नक्की बनवा, एक नंबर आहे चिकनचा रस्सा आणि त्याच्याबरोबर हे वडे एक नंबर आहे रेसिपी. तर नक्की ट्राय करा, एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवले तुम्हाला. बघा किती मऊ आहेत. आणि जर हे तुम्हाला तिन्ही रेसिपी जर आवडल्या असेल आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका, शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक करायला पण विसरू नका. आणि ह्या रेसिपी कशा झाल्या ना ह्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटची नक्की वाट पाहेल. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.